वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालय फुलंब्री इथं फुलंब्री तालुक्यातील गायरान जमिनीवर शेतीसाठी केलेलं अतिक्रमण नियमानुकूल करण्यात यावं आणि मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेतील शासकीय गायरान जमिनीवर उभारण्यात येणारे सौर ऊर्जा प्रकल्प थांबवण्यात यावे या मागणीसाठी दिनांक 23 जानेवारीपासून धरणे आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
फुलंब्री तालुक्यात बऱ्याच शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत, तरीही जमिनी नावे करण्यात आल्या नाही. ज्या बहुजनांनी शासन निर्णयाप्रमाणे शासकीय जमिनींवर घरे बांधली अशा लोकांना देखील अतिक्रमण हटविण्याच्या नोटिसा शासनाने दिल्या आहेत. सन 1989 ते आतापर्यंत कास्तकारांनी गायरान जमिनीवर शेतीसाठी अतिक्रमण करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. अशा लोकांना देखील अतिक्रमण काढण्याबाबत नोटिसा दिल्या असून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत महावितरण कंपनीला शेतीसाठी अतिक्रमण केलेली जमीन भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला जातोय. तो अतिक्रमणधारक शेतकऱ्यांसाठी चुकीचा आहे. वडोद बाजार, खामगाव, फुलंब्री या ठिकाणचा गायरान भाडेतत्वावर देण्याचा निर्णय रद्द करण्यात यावा, जेणेकरून अतिक्रमणधारकांवर उपासमारीची वेळ येणार नाही. शासकीय गायरान जमीन अतिक्रमणधारकांच्या नावे करण्यात यावी आणि सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा. यासाठी लोकशाही मार्गाने फुलंब्री तहसील कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडी फुलंब्री शाखेच्या वतीने तीव्र धरणे आंदोलन आणि आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. विविध मागण्यांसाठी सांडू श्रीखंडे, पप्पू जाधव, शेख इस्माईल, मच्छिंद्र नरवडे, विलास जमधडे, दादासाहेब काळे, हरिभाऊ बनसोडे, नामदेव खेत्रे, सूर्यभान वाघ, राजू अंभोरे, मनोज जाधव, महेंद्र गडवे आदी आंदोलन करत आहेत.
माझ्या सोबत खांद्याला खांदा देऊन जे करणारे काम करणारे कार्यकर्ते आहेत, साधू श्रीखंडे आहेत, दादाराव काळे साहेब आहेत आणि संपूर्ण बहुजन समाजातील गायरानधारक, बहुजन भीम सैनिक व सर्व जाती धर्माचे लोक एकजुटीने आम्ही ज्या ज्या वेळेस या ठिकाणी गायरानधारकाचा आवाज उठवतो त्या त्या वेळेस हे सर्व मंडळी आम्हाला सहकार्य करतात. आणि आम्ही आज या उपोषणाच्या द्वारे आवाहन करतो की गेलेल्या 70 वर्षापासून उमरावती या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 1 गुंठा जागा ही स्मारकाची जागा असून तहसीलदार साहेबांनी याचं पत्रसुद्धा आम्हाला दिलेले आहे. परंतु जोपर्यंत या सातबाऱ्यावर नोंद होणार नाही, गायरान जमीन धारकांच्या नावावर जमीन होणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 1 गुंठा जागा ही सातबारा नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल. हे गायरान धारकांनी आणि सर्व बहुजन समाजाने आम्हाला सहकार्य करावा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
वतीनं फुलंब्री तहसील कार्यालयावरती धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मित्र हो, 1990 पासून ज्या लोकांचे पुरावे आहेत त्यांच्या नावावरती जमिनी करण्यात याव्यात व जे शासन जाणून बुजून जे गोरगरीब जनतेने ज्या जमिनी कसलेल्या आहेत त्यांच्या जमिनीवरती ताबा करण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्याच्यावरती सौर ऊर्जा बसवण्याचं काम ते प्लॅनिंग करत आहेत. तर आमची एवढीच मागणी आहे की आम्ही जे गोरगरीब लोक आहेत ते त्यांचा उदरनिर्वाह त्या शेतीवर करतात, असं आम्ही कुठलंही तुम्हाला हे असं काम करू देणार नाही. आमच्या जे गायरानधारक आहेत ते 90च्या अगोदरचे पिढ्या गेलेले आहेत, कोणी मेलेले आहेत, कोणी त्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आम्ही वेळोवेळी धरणे आंदोलन करून या शासनाला जाग येत नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन या तहसील कार्यालयावरती चालूच ठेवणार आहे. आणि एवढंच बोलून आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, अशी मी तहसीलदाराला व शासनाला घोषणा करतो.
या गायरान जमिनीच्या प्रश्नासाठी गेल्या 40 वर्षापासून आम्ही संघर्ष करतो. अद्यापही आमची गायरान जमीन नावावर झालेली नाही. 1989चं GR असताना आमचे प्रकरण या तहसील कार्यालयामध्ये धूळखात पडून आहेत. आम्ही असा ठाम निर्णय घेतला की जोपर्यंत आमचं 1989 प्रमाणे जर गायरान जमिनीचे आम्हाला सातबारे जर नाही मिळाले तर आम्ही या ठिकाणी कायमचं धरणे आंदोलन करू. आणि सन 1989च्या नंतर ते 2015 नंतर शासनाने याचा तात्काळ GR काढून गोरगरिबाच्या जमिनी त्यांच्या नावे करण्यात यावे यासाठी आम्ही आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.